पुरंदर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या निऱ्याच्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर आज काही लोक अ, धरणं आंदोलन करत आहेत. निऱ्यातील जे व्यापारी गाड्या आहेत त्या व्यापारी गाडीपैकी अ, Nira बसस्थानकासमोर असलेल्या गाळ्याचे जे गाळेधारक आहेत हे Nira ग्रामपंचायत कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहेत. नक्की हे धरणे आंदोलन का सुरू आहे याबाबतची माहिती आपण घेणार आहोत. अ, काय सांगाल डॉक्टर, कशा पद्धतीनं हे आंदोलन सुरू आहे, याचं कारण काय?
अ, मी आता गेली पंचवीस वर्ष झालं तिथे प्रॅक्टिस करतो आहे. त्यावेळेसपासून हा विषय चालूच आहे गाळ्यांचा आणि आम्ही वेळोवेळी त्यांना सांगितलं की वरचं स्लॅब लिकेज होतो आहे, त्याची दुरुस्तीबद्दल आम्ही ग्रामपंचायतीला तोंडी किंवा अ, पत्रव्यवहार करून सुद्धा सांगितलं आहे. आमची एक ते त्यांना एकच नम्र विनंती आहे की लवकरात लवकर ते काम पूर्ण करावे.
किती वर्षापासून ग्रामपंचायतीकडे तुम्ही मागणी करताय आणि नक्की काय तिथं खराब झालंय, काय दुरुस्ती करावी असं तुम्हाला वाटतं?
अ, वरच्या स्लॅबमधनं पाणी लिकेज होत होतं, आउटलेट नव्हतं, बंद चोकअप झाले होते. वरचे जे गाळे वरचे कॉलम जे काढले होते ते इतर लोक जाऊन ते वरती दारू प्यायचे, काय काय म- करायचे, त्यांनी ते तिथले गज कापून नेले सगळे. त्यामुळे ते पाणी सगळे लिकेज होऊन ते खाली स्लॅबमध्ये मुरायचं आणि ते स्लॅबचं पापुद्र पा खालचं प्लास्टर पडायला लागलं.
स्टँडवरचे सगळेच गाळेधारक आत्ता इथं उपस्थित आहेत. दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार या साली ग्रामपंचायतने ग्रामपंचायतच्या जागेत असणाऱ्या पत्राच्या शेडचे आरसीसीत रूपांतर केलं. त्या काळात मीटिंग घेऊन अर्ज मागवून त्या माणसांच्याकडनं त्या बांधकामाची सगळी कॉस्ट घेऊन ते बांधकाम केलेलं आहे. पण त्या काळापासून एक वादग्रस्त विषय गाळे वाटपाचा ह्याचा कायम येतो आहे. दहा गाळ्या आणि शंभर अर्ज ह्याच्यात कुणीच कुणाच्या मताचं समाधान करू शकत नव्हतं, पण काम तर केलं पाहिजे या दृष्टिकोनातून त्यावेळेच्या पदाधिकाऱ्याने ते बांधकाम केलं आणि पैसे ग्रामपंचायतकडे उपलब्ध नसताना सुद्धा ती इमारत त्या गाळेधारकांच्याकडनं पैसे घेऊन ती इमारत उभी केलेली आहे. कालांतरानंतर सत्तांतर होत गेली आणि न कळत त्या गाळ्यांच्या संदर्भात वरचे जे कॉलम उभे केलेले आहेत ते कॉलम काही अवांतर मुलं माणसं जाऊन तिथलं स्टील कापून नेलेलं आहे, कॉलम तोडलेले आहेत आणि जे पावसाने साठलेलं पाणी आउटलेट त्याला काढलेले होते ते कॉलम तुटल्यामुळे सगळं माती वाळू जाऊन ते आउटलेट बंद झाले होते आणि एक फुटभर पाणी महिना दोन दोन महिने तिथं साठायला सुरुवात झालेली होती. वर कोणी सारखं जात नव्हतं गाळेधारक. पण दोन हजार सोळा साली, पंधरा साली, सोळा साली त्यांच्या लक्षात आलं की हे सगळं कापून नेलेलं आहे, अवांतर काही व्यसनं करणारी माणसं तिथं जाऊन बसत आहेत. हे गाळेधारकांच्या निदर्शनात आल्यानंतर दोन हजार सोळा साली त्यांनी ग्रामपंचायतनं पत्र दिलं की वरचे कॉलम सगळे तोडलेले आहेत, स्टील कापून नेलेलं आहे, आपण त्या दुरुस्ती बाबतीत तयार प्रस्ताव तयार करावा, आमची त्यांना विनंती आहे. असं केल्यानंतर त्यांच्या डोक्यात जे सत्ताधीश सारखे इकडे तिकडे होत गेले त्यांना त्या गाळेधारकांची काळजी कमी वाटायला लागली. त्यांच्या डोक्यात एक कायम रोष राहून गेला की हे गाळेधारक म्हणजे त्यावेळेच्या सत्ताधाऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या जवळची होती का, मग आम्हाला दिलं नाही का, हा वाद त्यांच्या डोक्यात सगळा कायम उभा राहिला. खरं तर गाव कधीच कुणाचं नाही, हे गाव आणि सगळ्यांचंच आहे, त्याला कुठला जात पात पक्ष हे बाब नाही. आणि त्या काळातल्या पदाधिकाऱ्यांनी बांधलं, त्या शंभरातल्या दहा जणाला दिलं, ह्याचा अर्थ नव्वद वाईट होते अशातला भाग नाही. कितीही केलं तरी नऊ जणालाच ते देणं म्हणजे दहा जणाला देणं भाग होतं. म्हणून काही माणसं नाराजीचा सूर कायम काढत असतात. ह्या बाबतीत जे राजकीय आणखी पक्ष आहेत, इतर विचारवंत आहेत, त्याचा फायदा घ्यायचा प्रयत्न करत असतात, तो घ्यायलाही पाहिजे, आमचं त्या बाबतीत काय म्हणणं नाही. पण तुम्ही संस्थेचं नुकसान करू नका. त्यांचं असं म्हणणं की तुम्ही बांधकाम तुटलंय त्याला आम्ही काय करू, स्ट्रक्चर ऑडिट करून घ्या. स्ट्रक्चर ऑडिट मागच्या तीन चार वर्षापूर्वी स्ट्रक्चर ऑडिट करून घेतलेलं आहे, ते दुरुस्तीचा प्रस्ताव दिलेला आहे, पण चार वर्ष झाले त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. स्ट्रक्चर ऑडिटच्या वेळी जी इमारतीची स्थिती होती ती चार वर्षानंतर पाऊस आणि इतर निसर्गाच्या ज्या क्रिया आहेत त्या थांबलेल्या नाहीत, त्याच्यामुळे परत आणखी ती वीक होत चाललेलं आहे आणि ह्याच्याकडे संस्था दुर्लक्ष करते आहे. भाडं मात्र मार्चपर्यंत भाडं काही जणांच्याकडनं संस्थेने घेतलेलं आहे. असं न करता आपण सगळी व्यवस्थापक आहोत, आपण त्याचे कुणीच मालक नाही. जे तुम्ही गोष्टी करत राहता ते तुम्ही संस्थेचे पदाधिकारी म्हणून आपण करत राहतो, त्यामुळे कुणाला न्याय मिळतो आणि कुणाला मिळत नाही. अशा ह्याच्यात संस्थेवर अन्याय होता कामा नये म्हणून संस्थेचं हित जपण्यासाठी ज्या गाळेधारकांनी आपले पैसे, आपल्या आयुष्याची पुंजी पणाला लावून तिथं तुम्ही तिथं इमारती उभे केलेले आहेत. आज मात्र ग्रामपंचायत आधी संस्था म्हणते की आम्ही फेर निलाव करणार आहोत. फेर निलावात ह्यातली दहा माणसं सुद्धा टिकायची नाहीत, जे साठ एकसष्ट आहेत त्यातली दहा माणसं टिकायची नाहीत. मग संस्थेचा विषय काय, संस्थेचं हित का बुडवता? तर संस्थेचं हित ह्याच्यात बुडत नाही. संस्थेचं हित करण्यासाठीच तीस रुपयाचं भाडं तीनशे रुपये झालं आणि तीनशे रुपये झाडं तेराशे बाराशे रुपये झालं. हा हिशोब बघता संस्थेचं उत्पन्न वाढतच आहे. मग संस्थेचं हित कशात आहे? मग तुम्ही जर प्रत्येक वेळेस निलाव करायचं म्हणून करत असताल तर संस्थेच्या दोन बाजू आहेत. एक, संस्थेनं गाव चालवण्यासाठी उत्पन्नाची साधनं वाढवणं त्याचबरोबर गावातल्या दोन हाता हाताला जे युवक भरकटतात त्यांना स्वतःच्या काम करण्यासाठी त्यांना साधनं उपलब्ध करून देणं, यासाठी खरं तर संस्थेने काम करायला पाहिजे. सगळाच फायदा, सगळाच नफा, सगळाच व्यापार हा संस्था म्हणून बघता येत नाही. जिथं बघायचं आहे तिथं बघायलाही पाहिजे. संस्थेचे उत्पन्न वाढायलाच पाहिजेत, पण ते करताना बाजार हा शब्द त्या संस्थेला लागू होत नाही. म्हणजे पैशासाठी काही करील हे काही कुणीच करू शकत नाही. म्हणून कुटुंबात जशी नाती जपावी लागतात, व्यवहारात व्यवहार जपावा लागतो, तशी ही संस्था एक कुटुंब आहे. समाजातल्या सगळ्या स्तराच्या माणसाला जगण्याची साधनं हे साठ एकसष्ट कुटुंब आपण उद्ध्वस्त होऊन देऊ नका, यासाठी आपण सगळी बसलेलो आहोत. आम्ही त्यांना तशी विनंती केलेली आहे. त्यांच्याबरोबर तीन चार मिटिंगाही आमच्या झालेल्या आहेत. त्या पदाधिकारी पदाधिकाऱ्यांनी करतो म्हणूनही सांगितलेले आहे. पण हे चार वर्ष ऐकतो आहोत, त्यांचं लक्ष वेधावं प्रशासनानं, जिल्हा परिषदनं हे लक्ष वेधावं म्हणून खरं तर हे धरणं आंदोलन ह्या गाळेधारकांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या सपोर्टिंगसाठी जुना त्या प्रक्रियेतला एक माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून, मी गावचा ग्रामस्थ म्हणून त्यांच्याबरोबर सहकार्य करायला त्यांच्याबरोबर आहे.
मी महेश दत्तात्रय कदम. ह्या गाळ्यासंदर्भात आम्ही सोळा वर्ष झालं निवेदन देतोय पंचायतीला, परंतु आमच्याकडं दुर्लक्ष केलं जातंय. तरी आता ह्याची दख दखल जर पंचायतीने नाही घेतली तरी आम्ही मग आत्मदहनाचा इशारा देत.
दुकान कशाची सांग.
चंद्रकांत नारायण काशीद. या गाळ्यासंदर्भात जर आत्ताचं आंदोलन नाही केलं तर परत आम्ही आत्मदहन म्हणी असं आंदोलन करू, ही स्पष्टपैकी आमची भूमिका आहे.
माझं नाव सतीश शंकरराव दळवी. या ग्रामपंचायत गाळ्यात माझा गाळा आहे. लॉन्ड्री व्यवसाय तिथं सुरू आहे. पण वारंवार पंचायतीला सांगूनही दुरुस्तीचं काही करत नाहीत. तर मी आता आत्मदहनाचा इशारा करतो.
तुम्ही देखील ग्रामपंचायतला बरेच कागदपत्र दिलेले आहेत, मागणी केलेली आहे. तुम्हाला ग्रामपंचायतीने काय रिस्पॉन्स दिला किंवा याबद्दल काय सांगितलं आतापर्यंत?
आत्तापर्यंत आम्ही माझ्याकडे असलेल्या कागदपत्रानुसार दोन हजार दहा बारापासून आम्ही सातत्याने मागणी करत आहोत की की इमा पहिल्या मजल्यावरील स्लॅबच्या बाबतीत आणि पाठीमागच्या बाजूला जे जे आहे ते ना भ भरपूर ठिकाणी ते पडलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही सातत्याने त्यांना लेखी स्वरूपात दोन हजार बारा, सोळा, एकोणीस, तेवीस, चोवीसपर्यंत आम्ही सातत्याने लेखी आम्ही त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु प्रत्येक वेळेस आश्वासनाशिवाय दुसरं अद्याप आणि सर्वे करण्याशिवाय काही नाही. काही दिवसापूर्वी, वर्षा दीड वर्षापूर्वी शासकीय कॉलेजमधून गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजमधून स्ट्रक्चरल ऑडिट करणारे अधिकारी आले होते. स्ट्रक्चरल ऑडिट झाल्यानंतर त्याचा रिपोर्ट देखील अतिशय त्या वास्तूचा चांगल्यापैकी आलेला आहे असं आमच्या माहितीप्रमाणे, आणि तो बरोबर आहे. तरी देखील त्याच्यानंतर देखील काही नाही, काही त्याच्यामध्ये कार्यवाही काही करण्यात आलेली नाही. दरम्यानच्या काळामध्ये आमच्यावरती भिलारे फोटोग्राफर आहेत, त्यांच्या मिसेस दुपारच्या वेळेस झोपलेल्या होत्या. सुदैवाने एक ग्राहक त्यांच्या एक दुकानात आल्यानंतर त्या उठल्या आणि काउंटरजवळ आल्या. काउंटर ईपर्यंत त्या झोपलेल्या ठिकाणी एवढा मोठा स्लॅबचा तो स्लॅब एवढा कोसळला, प्लॅस्टर केलेला, अक्षरशः सुदैवाने त्या बचावल्या आहेत. त्याचप्रमाणे खाली आमचा राजू मिस्त्री, ते पण दोन तीन वेळा माझ्यासमोर ते पण असं स्लॅबमधून ते बचावलेले आहेत. आणि माणूस पोटासाठी काय करतो हे जर बघायचं असेल तर तुम्ही काशीद आणि महेश आणि आपले दळवींच्या दुकानात जाऊन बघा. अक्षरशः म्हणजे माणूस पोटासाठी तिथे म्हणजे जीव म्हणजे हे होऊन ते कामं करतात. वाईट वाटतं आम्हाला खरं सांगायचं. आणि निव्वळ पाहणी, सर्वे, येऊन जाणे, आश्वासनं ह्याच्यापर्यंत अद्याप कुणाला अजून काही तिथं कसली काही होऊ नये. आमचं म्हणणं आहे की तिथं काहीतरी तातडीने दुरुस्त व्हावी, नाहीतर हे ठिय्या आंदोलनाच्या पुढचं एक आंदोलन सगळ्यांना आम्हाला करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. बस माझं एवढंच म्हणणं आहे.
खरं तर Nira ग्रामपंचायतीच्या वतीने दोन हजार साली हे गाळे बांधण्यात आले. त्यानंतर या गाळ्यांच्या देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष झालं आणि यात जर आपण गाळ्यांमध्ये जाऊन पाहिलं तर अनेक गाळ्यांमधील जे स्लॅब आहेत ते खाली पडत आहेत आणि अत्यंत धोकादायक परिस्थितीमध्ये तिथे लोक व्यवसाय करताना पाहायला मिळत आहेत. या ग्रामस्थांनी बऱ्याच वेळा हे दुरुस्तीचं मागणी केली, मात्र ग्रामपंचायतीच्या वतीने वेळोवेळी त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि त्यामुळेच आता आंदोलनाचा मार्ग या ग्रामस्थांनी निवडल्याचं पाहायला मिळत आहे.